संकेत आणि रमा यांच्यात खूपच कडाक्याचे भांडण झाले. एवढे मोठे होते की संकेतला खूप मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागला, ज्यामुळे त्याचे मन तयारच होत नव्हते. पण त्याला तो निर्णय घेणे महत्त्वाचे वाटले. रमाला देखील या निर्णयाने आश्चर्य वाटलं. संकेत असा निर्णय घेऊ शकतो असे त्याला कधीच वाटले नव्हते. तिला आता आपली चूक लक्षात येऊ लागली होती, पण संकेत ऐकायच्या मनस्थितीमध्येच नव्हता. तसे पाहिले तर रमाला तिच्या संसारात कसल्याच बाबतीत काहीही कमतरता नव्हती. रमाला तर काय हवे काय नको या सर्व बाबी तो पुरवीत होता. तिला एका राणीप्रमाणे ठेवत होता. पण रमाला संसारात फक्त राजा राणी एवढेच पाहिजे होते. त्यांच्यासोबत आई राहत होती हे तिला वारंवार खटकतच असे. छोट्या छोट्या गोष्टींवरून रमाचे आणि संकेतच्या आईचे वादविवाद होत असत. लग्न झाल्यावर तीन चार महिने तेवढे सुखात गेले असतील. त्यानंतर रोजच त्यांचे भांडण होत असे आणि हे भांडण ऐकून संकेतच्या डोक्याला ताप चढत असे. आईला समजावून सांगितले तर बायकोला राग आणि बायकोला समजावून सांगितले तर आईला राग येत असे. संकेत एका कंपनीत चांगल्या पदावर काम करत होता आणि त्याला त्या नोकरीत महिन्यासाठी चाळीस ते पन्नास हजार रुपये पगार मिळत होता. त्यामुळे त्याच्या बायकोचा बायकोला त्याचा जास्त गर्व होता. परंतु यामागे कोणाचे किती कष्ट आहे हे फक्त संकेतलाच माहिती होते. संकेत लहान असताना म्हणजे सातवीच्या वर्गात असताना शिकत असताना त्याचे वडील अपघातात वारले. तेव्हापासूनच ते संकेतला नोकरी लागेपर्यंत त्याच्या आईने अपार कष्ट सोसून त्याला शिकवले होते. मिळेल ते काम करत आणि पोटाला चिमटा काढून संकेतला शिकवले होते. सुट्टीच्या दिवशी स्वतः संकेत देखील आईसोबत कामाला जात असे. त्याला त्याची लाज वाटत नसे. त्याला कोणतेही काम करणे कमीपणाचे कधीच वाटत नव्हते. दहावी परीक्षेत पास झाल्यानंतर त्याने I T आयमध्ये प्रवेश घेतला. तेथील दोन वर्षाचे शिक्षण पूर्ण करून एका चांगल्या कंपनीत अर्ज केला होता. त्यांचा कॉल येण्यासाठी त्याच्या आईने देवाकडे प्रार्थनाही केली होती. ज्या दिवशी कंपनीचा कॉल आला त्या दिवशी सर्वात जास्त आनंद तर आईलाच झाला होता. आता आईला घरकामात काही जास्त त्रास व्हायला नको म्हणून त्याने विचार केला की लग्न झाले तर आईला आता आराम मिळेल, म्हणून त्याने चांगल्या घरातील मुलगी पसंत केली. त्याने रमाशी लग्न केलं. लग्नापूर्वी सर्व काही स्पष्ट करून सांगितलं होतं की आपणाला आपल्या आईसोबतच राहावं लागणार आहे. रमाच्या घरच्यांनी बाकी सर्व काही बाबी चांगल्या होत्या म्हणून त्यांनी लगेचच होकार दिला. परंतु सुरुवातीचे काही दिवस मजेत आणि आनंदात गेले. एक दोन महिने झाल्यानंतर जरा तिच्या वागण्यात बोलण्यात बदल दिसू लागला.
सहा महिन्यानंतर रमा गर्भवती आहे ही आनंदाची बातमी कळली तेव्हा तर तिच्या सासूचे पाय जमिनीवरच टेकेना. आईला तर खूपच आनंद झाला होता. बापाच्या स्वरूपाने मुलगा घरात आला. आई त्या लहान बाळाची हवी तशी काळजी घेऊ लागली. त्या दोघींचे भांडण देखील वाढू लागले. रमाला सासूसोबत राहणे त्रासदायक वाटत होते. वास्तविक पाहता तिच्यामुळे तिला एक प्रकारे फार मोठा आधार होता. मात्र ती वेगळ्या विचारसरणीची होती. त्यांच्यात रोजच छोट्या मोठ्या गोष्टींवरून भांडणेही होतच असत. दररोज भांडण करून ते भांडण संकेतपर्यंत घेऊन येत असे. संकेत या रोजच्या कटकटीला पुरता कंटाळला होता. काय करावं हे त्याला सुचतच नव्हतं. त्या दिवशी तर रमाने हद्दच केली होती. रमाने सासूबाईवर अंगठी चोरल्याचा आळ घेतला. आई अंगठी कशाला चोरील असे संकेत म्हणाला. काय कमी आहे तिला? तूच कुठेतरी ठेवली असेल, परत एकदा शोध असे संकेत रमाला समजावून सांगू लागला. पण रमा ऐकायला तयारच होईना. संकेतच्या आईला या आरोपामुळे अस्वस्थपणा वाटत होता. तिने अंगठी घेतली नाही असे ती वारंवार सांगून देखील रमा ऐकायला तयारच नव्हती. आईला एक मिनिट देखील तिथे राहावे असे वाटत नव्हते. कुठ जावं तरी जावं कुठे हा मोठा प्रश्न तिच्यासमोर पडला होता. ती संकेतला हुंदके देत देत म्हणाली, बेटा आता या घरात राहणे मला शक्य नाही. मला जवळच्या कोणत्या तरी वृद्धाश्रमात नेऊन सोड. त्या ठिकाणी राहील मी काही दिवस सुखात. यावर संकेतला काय बोलावे हे काही सुचेना. परंतु हे सर्व काही ऐकून रमा मनोमन सुखावून गेली होती. काही दिवस तरी हिचा पिक्चर सुटेल असे तिला मनोमन वाटू लागले होते. संकेतने आईला आपल्या खोलीत जाण्यास सुचवले. आपण काय करत आहोत याची जाणीव संकेतने प्रथम त्याच्या मनाला दिली आणि रमाला म्हणाला, पॅ रमा पॅकिंग कर. आजपासून आपण इथे राहू शकणार नाही. काही दिवस तू माहेरी राहा. तोपर्यंत मी एखादी भाड्याची खोली पाहतो. आपण तेथे राहू. हे घर आईचे आहे, तेव्हा तिच्या घरातून तिला बाहेर काढणे हे माझ्या मनाला काही पटत नाही. तेव्हा आपणच घराबाहेर जाणे योग्य आहे. तेव्हा लवकर आटोप असे म्हणून संकेतने आईला आवाज दिला. आई, रमाला माहेरी सोडून येतो, तिला माफ कर. तिला हे शेवटपर्यंत कळाले नाही की आईसोबत आपण राहतो, परंतु आई आमच्यासोबत राहते हे तिला समजलेच नाही. संकेत रमाला घेऊन तिच्या माहेरी गेला आणि तिला सोडून संध्याकाळी परत आपल्या घरी आला. दुसऱ्या दिवशी सकाळी आजही नेहमीप्रमाणे उठला आणि तयार होऊन हॉस्पि ऑफिसला गेला.
संध्याकाळी परत घरी आला. आईच्या हातचे जेवण करून शांत झोपी गेला. संकेत दर विकेंडला रमाला आणि मुलाला भेटायला जातच असे. भाड्याचं घर शोधतो हा तर एक बहाणाच होता. संकेतच्या या अजब निर्णयाने रमा चक्रावून गेली. काही महिने लोटले. तिच्या घरच्यांनी तिच्या या वागण्याला विरोध केला. शेजारी पाजारी लोक काही बोलू लागले. संकेतजवळ भाड्याच्या घराविषयी काही गोष्ट काढली की तो विषय टाळत असे. काही महिन्यानंतर तिची चूक तिला तिच्या लक्षात आली. सासूबाईवर चोरीचा खोटा आळ घेतल्याचा तिला खूपच पश्चाताप होऊ लागला. एके दिवशी तिने आपले सामान बांधले आणि थेट आपल्या घरी आली. सासूबाई बाहेर ओट्यावर बसल्या होत्या. रमाला पाहून त्यांना आनंद झाला. रमाने लगेच सासूबाईचे पाय धरले आणि मी चुकले, मला माफ करा अशी त्यांना विनवणी केली. सासूबाई लगेच तिला घट्ट मिठी मारली आणि बाळाला कडेवर घेतले आणि दोघीही घरात गेल्या. संध्याकाळी संकेत ऑफिसमधून आला. पाहतो तर काय, रमा घरात दिसत होती. मुलगा खेळत होता. घरात अगदी शांत वातावरण होते. रमाने गरम चहाचा कप दिला. संध्याकाळी सर्वांनी एकत्र बसून जेवण केलं आणि तेव्हा संकेत म्हणाला, आपण सर्वजण आईसोबत राहूया, आनंदाने राहूया. रमाने लगेच हसत हसत मानेने होकार दिला. त्या दिवशी संकेतला खरी शांत आणि सुखाची झोप लागली. मित्रांनो, संकेतने घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला? प्रत्येक घरात अशा ह्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी घडतच असतात. आपल्या माणसाची किंमत दूर गेल्यानंतरच समजते, हेही तितकेच बरोबर आहे. याबद्दल तुम्हाला आणखी काय वाटते हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.